मी अमोल लोंढे, राष्ट्रीय मांगारुडी क्रांती सेनेचा राष्ट्रीय महासचिव. मांगारुडी जातीमध्ये भारताच्या इतिहासामधील हे पहिलं संघटन आहे की ते राष्ट्रव्यापी संघटन झालेलं आहे. लोकांचा यामध्ये उत्साह आणि प्रतिसाद फार मोठ्या प्रमाणात आहे. आत्तापर्यंत आमच्या मांगारुडी जातीला एक दिशा नव्हती, एक नेतृत्व नव्हतं, पण खऱ्या अर्थानं या राष्ट्रीय संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय उत्तम भाऊ मानकर असतील, राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब राखपसरे असतील आणि यांच्या माध्यमातून आमच्यासारख्या सर्वसामान्य तळागाळातील कार्यकर्त्यांना राष्ट्रीय स्तरावर काम करण्याची संधी दिली. आणि आज आपण पाहिलं असेल की आमच्या जातीचं जे काही लोकं आहेत ते अतिशय शोषित, वंचित आणि पीडित लोकं आहेत. शासन दरबारी कुठलीही त्यांची दखल कसल्याही परिस्थितीमध्ये घेतली गेलेली नाही. तर खऱ्या अर्थानं या समाजाला या सामाजिक व्यवस्थेमध्ये योग्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी खऱ्या अर्थाने या राष्ट्रीय संघटनेची स्थापना झाली आणि कार्यकर्त्यांमध्ये एक सामाजिक चेतना निर्माण व्हावी, सामाजिक भाव निर्माण व्हावा, या अनुषंगाने एक त्यांना मोटिवेशन व्हावं, या अनुषंगाने या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन करण्यात आलं. लोकशाहीमध्ये कुठलेही हक्क अधिकार हे मागून मिळत नसतात. या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये मागणाराला भिकारीसुद्धा असं म्हटलं जातं आणि आमचे हक्क जर आम्हाला मागायचे असतील तर मागून आम्हाला आमचे हक्क अधिकार मिळणार नाही. या देशाला 76 वर्ष स्वातंत्र्य मिळालं, पण या स्वातंत्र्य भारतामध्ये आजसुद्धा आमची जात ही पारतंत्र्यामध्ये जगते. आजसुद्धा तुम्ही आमच्या जातीच्या वस्त्यांमध्ये जा, त्याला पालावरची घरं असं म्हणून संबोधलं जातं, त्याला भिकाराळी म्हणून असं संबोधलं जातं. ही अवहेलना आहे. या ठिकाणी सुद्धा राहणारी माणसं आहेत आणि ह्यांच्यावर ही परिस्थिती का निर्माण झाली याला कारणीभूत इथलं शासन आणि प्रशासन आहे. खऱ्या अर्थाने यांची जबाबदारी होती की या जातीला सुद्धा योग्य प्रवाहामध्ये आणून त्यांना न्याय देणं. मन खऱ्या अर्थानं असं होताना दिसत नाही. म्हणून आम्ही आता मागण्यापेक्षा संविधानिक पद्धतीनं या संघटनेच्या माध्यमातून आमच्या हक्क अधिकाराची लढाई आम्ही रस्त्यावर उतरून सुद्धा लढू आणि आमचे हक्क अधिकार हे मागून मिळत नसतील तर संविधानिक पद्धतीने आम्ही हिसकावून सुद्धा घेऊ. या आपल्या Sangh Nayak Newsच्या चॅनलच्या माध्यमातून मी त्यांना एक संदेश देतो की आपण येणाऱ्या काळामध्ये आपल्या समाजामध्ये, आपल्या जातीमध्ये जाऊन त्यांची शैक्षणिक कसा उच्चांक होईल, सामाजिक व्यवस्था त्यांना समजून सांगावी लागेल. त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी आम्हाला शिवशाहू फुले आंबेडकरी विचार, छत्रपती शिवरायांचा विचार घेऊन आम्हाला आमच्या जातीमध्ये जावं लागेल आणि तो विचार जोपर्यंत आम्ही जोपासत नाही तोपर्यंत आमची कसलीही क्रांती होणार नाही. म्हणून खऱ्या अर्थानं आमचा धागा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, राजमाता जिजाऊ साहेब, त्यानंतर विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांच्या विचाराचा आम्हाला भारत घडवावा लागेल. हे विचार आमच्या जातीपर्यंत तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम आमचे सर्व पदाधिकारी करतील अशी त्यांना पुन्हा शुभेच्छा देतो आणि पुन्हा त्यांच्या सामाजिक वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो.